News18 Lokmat बुलेटिनची सुरुवात ब्रेकिंग न्यूजनं आपण करणार आहोत. राज्यामध्ये सरकार सर्वांसाठी समान आहे आणि सर्वांना एकत्र घेऊन चालायचं असेल तर उपमुख्यमंत्रीपद काँग्रेसला द्यावं असं वक्तव्य काँग्रेसचे ज्येष्ठ नेते manikrao thakre यांनी केलंय. सत्ता स्थापन करण्यासाठी जेव्हा तीन पक्ष एकत्र आले तेव्हा उपमुख्यमंत्रीपद काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे देण्याचं ठरलं होतं. मात्र शेवटी उपमुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसला देऊन विधानसभा अध्यक्षपद काँग्रेसला दिलं गेलं. मात्र जर राज्यात सर्वांना एकत्र येऊन चालायचं असेल तर उपमुख्यमंत्रीपद काँग्रेसला द्यायला पाहिजे असं manikrao thakre यांनी म्हटलेलं आहे.
काँग्रेस पक्षाचं निश्चितच उपमुख्यमंत्रीपद मिळावं ही अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. कारण ज्यावेळेला आमची प्राथमिक चर्चा तिन्ही पक्ष एकत्र आले त्यावेळेला झाली होती, त्यावेळेला उपमुख्यमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे आणि काँग्रेसकडे असावं अशाच प्रकारची भूमिका प्रथमतः सर्व बैठकीमध्ये चर्चेमध्ये घेण्यात आली होती, ती मागणी करण्यात आली होती आणि जवळजवळ ते निश्चित पण त्यावर दर्शवल्या गेली होती. परंतु नंतरच्या शेवटच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी स्पीकरपद हे काँग्रेस पक्षाला दिलं आणि उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसला दिलं. परंतु आणखी काही त्यामध्ये चेंजेस करायचं असेल तर काँग्रेस पक्ष आपली बाजू भूमिका त्या ठिकाणी मांडू शकतील असं मला वाटतं. आणि त्यामध्ये दोन्ही पक्ष, कारण शेवटी तिन्ही पक्षांचं सरकार हे बॅलन्स असलं पाहिजेत आणि सर्वांना घेऊन चालतोय, तिन्ही पक्ष सोबत आहेत, अशा प्रकारची जर भूमिका त्या ठिकाणी घ्यायची असेल तर उपमुख्यमंत्रीपद हे काँग्रेसला आवश्यक आहे असं मला वाटतं.
तर काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपद द्या अशी एकंदरीतच भूमिका आता manikrao thakre यांनी मांडलेली आहे. याच संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपल्यासोबत मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष भाई जगताप आहेत सध्या फोनलाईनवरनं. भाई, खूप खूप स्वागत आपलं News18 लोकमतमध्ये. माणिकराव ठाकरेंनी काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपद मिळावं अशी भूमिका मांडलेली आहे. आपली या संदर्भातली पहिली प्रतिक्रिया.
भूमिका आहे, कारण असं आहे की तीन पक्षाचं सरकार त्यांच्या एकंदरीत आमच्या संख्येनुसार मिळालेली आम्हाला मंत्रिपदं आणि मुख्यमंत्री शिवसेनेचे आहेत, अतिशय सक्षमपणे काम करत आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, जे अतिशय जे आहे कर्तव्यनिष्ठ आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्याच पद्धतीने काँग्रेसला सुद्धा उपमुख्यमंत्रीपद मिळावं आणि आम्हाला सुद्धा आमचा जो याच्यातला आघाडीमधला महाआघाडीमधला जो वाटा आहे तो मिळावा आणि ती योग्य भूमिका आहे.
हा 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 पण मग भाई, आता या दोन पक्षांनी म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी जर ही मागणी कशा पद्धतीनं घ्यावी, सकारात्मकरित्या जर घेतली तर नेमकी काय भूमिका राहील किंवा समन्वय समिती आहे तीनही पक्षांची महाविकास आघाडी सरकारमधली, जी समन्वय समिती या अशा मुद्द्यांकडे चर्चा करून त्यावर निर्णय घेत असते, या समन्वय समितीमध्ये हे मुद्दे मांडले जातील, चर्चा होईल या मुद्द्यांवर असं वाटतं?
नक्कीच नक्कीच, कारण आपल्याला बघा गेल्या एक वर्षापेक्षा जास्त काळ आता झालेला आहे सरकारला आणि अतिशय सक्षमपणे उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार वाटचाल करत आहे अगदी ठामपणे. आणि त्यामुळे समन्वय समिती याच कारणासाठी गठीत झाली की कॉमन मिनिमम प्रोग्राम असेल किंवा एकत्रित काही निर्णय असतील किंवा काही कुरबुरी असतील, त्या सगळ्यांची चर्चा त्या समन्वय समितीत व्हावी आणि त्या ज्या ह्या असतील काही प्रश्न असतील ते सोडवले जावेत, यासाठी समन्वय समिती आहे. आणि मला अशी खात्री आहे की या समन्वय समितीमध्ये नक्कीच या बाबतीत चर्चा होईल आणि सर्वमान्य असा तोडगा निघेल.
बिलकुल भाई, आपल्याला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे नेते काँग्रेसची ही मागणी मान्य करतील?
मी तुम्हाला म्हटलं ना की समन्वय समिती तिन्ही पक्षाची आहे आणि त्या समन्वय समितीमध्ये ज्येष्ठ सगळे नेते आहेत, मंत्री आहेत आणि त्यांचा थेट संपर्क जो आहे समन्वय समितीचा तो मुख्यमंत्र्यांबरोबर आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे मलाच वाटतं की ह्या सगळ्या याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला आठवत असेल काही तक्रारी होत्या काँग्रेसच्या आमदारांच्या निधीच्या बाबतीमध्ये होत्या, तेव्हाही समन्वय सन्माननीय बाळासाहेब थोरात, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांनी तो प्रश्न समन्वय समितीसमोर नेला आणि त्याच्यात तोडगा निघाला. सांगण्याचा अर्थ असा की समन्वय समितीचं कामच हे आहे, जर ह्या तीन पक्षामध्ये काही अशा जर अडचणी निर्माण झाल्या किंवा असे प्रश्न निर्माण झाले तर ते एकत्रितरित्या बसून त्याच्यावर चर्चा करून योग्य तो तोडगा काढणे समन्वयाने, हीच तर ही समन्वय समितीची भूमिका आहे.
बिलकुल भाई, पण मग समन्वय समितीत मागणी मान्य झाली, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं ही काँग्रेसची मागणी मान्य केली तर काँग्रेसतर्फे संधी कोणाला दिली जाईल, दावेदार नेमकं कोण असेल उपमुख्यमंत्री पदासाठी, आपल्याला काय वाटतं?
मला मुंबईपुरतं विचारलात तर मला सांगता येईल, मी मुंबईचा अध्यक्ष आहे आणि मला असं वाटतं की आमचं महाराष्ट्राचं नेतृत्व सक्षम आहे या बाबतीमध्ये निर्णय घेण्यात ते सक्षम आहेत, ते सगळे एकत्र मिळून निर्णय घेतील असं मला आणि मला नुसतं वाटत नाही तर माझी खात्री आहे की ते एकत्रितरित्या चर्चा करून निर्णय घेतील, तेवढं सक्षम आहे आमचं नेतृत्व, आपण काळजी करू नका.
नाही नाही भाई, पण मग प्रदेशाध्यक्षपदी देखील आता घोषणा तर झालेलीच आहे, मंत्रिपद कशा पद्धतीनं त्याबद्दलचं उहापोह होईल असं वाटतं, काय नेमकी चर्चा चालली आहे त्यामध्ये काँग्रेसमध्ये?
नाही, मी अगदी आपल्याला प्रांजळपणे सांगतो की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आणखीन अर्थात आमच्याजवळ काही मुंबईचा अध्यक्ष म्हणून माझ्याबरोबरही काही चर्चा होऊ शकतील, अजून झालेल्या नाहीत.
हां हां
परंतु एवढं नक्की की आमच्याकडे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक हे जे असेल अशा पद्धतीच्या काही चर्चा घडवून आणायची असेल तर ते आमचे सगळे सिनियर बसलेले आहेत. अशोकराव चव्हाण आहेत, बाळासाहेब थोरात आहेत, बाकीची सगळी जी मंडळी आहेत, कारण हे दोघेही समन्वय समितीत आहेत, ते सगळे बसून त्याच्यावर निर्णय करतील. अगदी नक्कीच चांगला निर्णय होईल त्याच्यावर.
बिलकुल. भाई आणखीन एका प्रश्नाबद्दल आपलं उत्तर हवंय. nana patole काँग्रेसचे आता राज्याचे प्रदेशाध्यक्ष झालेत, जाहीर करण्यात आलेलं आहे, पत्रक देखील त्या दृष्टीनं जारी करण्यात आलेलं आहे. आता नेमकं काय वाटतं, एक आक्रमक भूमिका nana patole मांडतील प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेसचे आणि पक्षवाढीसाठी, पक्ष बांधणीसाठी जास्त प्रयत्न होईल असं वाटतं?
नक्कीच. सगळ्यात प्रथम ज्याला कोणालाही जबाबदारी मिळते तर त्यांना तो प्रयत्न करावाच लागतो. यापूर्वी सुद्धा बाळासाहेब थोरातांनी सक्षमपणे
हां
काँग्रेसचा गाडा त्यांनी हाकला, स्वतः मंत्री असून आणि महसूल सारखा महत्वाचा विभाग त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी ते कर्तव्य पार पडत असताना पक्षाध्यक्ष म्हणून त्यांनी महाराष्ट्रभर त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलेलं आहे.
हां हां
त्याच्यामध्ये आता nana patole माझे वैयक्तिक मित्र सुद्धा आहेत. आम्ही दोघांनी खालच्या सभागृहामध्ये एकत्र काम केलेलं आहे.
हां
अतिशय सिनियर व्यक्ती आहेत, सिनियर नेते आहेत आमचे आणि अतिशय आक्रमक आहेत. कारण एक अशी व्यक्ती मोदींच्या त्या काळामध्ये, ज्या काळामध्ये मोदींबद्दल चकार शब्द कोण काढत नव्हतं, त्यांच्या कार्यपद्धतीवर त्याच पक्षाचा खासदार असताना ती उघडपणे टीका करणं, सत्य बोलणं शेतकऱ्यांच्या बाबतीत, ती हिंमत आमच्या या नेत्यांनी nana patole यांनी दाखवलं होतं.
हम्म हम्म हां हम्म
आणि तो त्यांचा बाणा आहे, म्हणजे तो त्या आमच्या त्या विदर्भातले आमचे नेते आहेत ते.
हम्म
आणि म्हणून मला खात्री आहे की त्यांचा तो आक्रमकपणा नक्कीच पक्षाला उपयोगी पडेल. महाराष्ट्रभर ते सगळा महाराष्ट्र पिंजून काढतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.
हां
आणि त्यामुळे नक्कीच काँग्रेस पक्षाचं या माध्यमातून भलं होईल असं मला वाटतं.
बिलकुल. भाई, शेवटचा प्रश्न विचारतो. आता nana patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले तर मग विधानसभा अध्यक्षपदाचा पेच नेमका कसा सुटणार आहे? काँग्रेसतर्फेच दुसरा कोणी नेता त्या ठिकाणी असेल का वेगळी चर्चा या संदर्भातली होईल? आपल्याला निश्चितपणे काहीतरी थोडीफार माहिती असेल. भाई प्लीज या संदर्भात नेमकं काय सांगाल?
नाही, तुम्हाला थोडीफार माहिती उपयोगाची नाही, तुम्हाला पूर्ण माहिती असायला हवी.
भाई पूर्ण माहिती द्या, चालेल.
<laughs> नाही, मला ती पूर्ण माहिती नसल्यामुळे.
<laughs>
आणि कसं आहे की आपल्याला म्हटलं ना की जेव्हा आघाडी सरकार असतात त्यावेळेला काही यंत्रणा असतात, त्यांच्याबरोबर ह्या चर्चा होतात.
हां
जसं समन्वय समिती आहेत, मुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत, ह्या सगळ्यांजवळ चर्चा होईल.
हां
आणि यांचं जे विधानसभेचे अध्यक्ष हे कुठल्या पक्षाचे नसतात मुळी, ते सभागृहाचे नेते असतात आणि त्यामुळे तिन्ही पक्षामध्ये चर्चा होईल, अतिशय चांगल्या पद्धतीने हे होईल, चर्चा होईल आणि अध्यक्ष ठरवला जाईल.
बरोबर.
फक्त विरोधकांना जे त्यांच्या मनामध्ये जे काय हे फुटत असतील, काय त्याला म्हणतो आपण, अशा त्या मनामध्ये त्यांना असं वाटत असेल की कारण हे अध्यक्षपद हे निवडणुकीने आणि मतदानाने होतं, आपल्याला माहीत आहे. गेल्या वेळेला जेव्हा nana patole ची नियुक्ती झाली किंवा त्यांचं हे झालं, त्यावेळेला आपण पाहिलं सगळ्या सभागृहामध्ये की कशा पद्धतीने विरोधकांनी आणि वल्गना सुद्धा केल्या होत्या, काय काय बोलले होते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळे सहकारी.
हां हां. बरोबर.
तर त्यांना ते वाटत असेल मनामध्ये, तर तसं काही काळजी करण्याचं कारण नाही. आमच्याकडे सक्षम असा बहुमत आहे आणि त्यामुळे आमचे अध्यक्ष जे कोण ठरवले जातील तिन्ही पक्षाच्या चर्चेच्या माध्यमातून ते अध्यक्ष होतील आणि ते त्या पदावर बसतील.
बिलकुल भाई, खूप खूप धन्यवाद. आपण News18 लोकमतशी बोललात आणि इतकी मनमोकळी उत्तरं दिलीत, सविस्तरपणे उत्तरं दिलीत त्याबद्दल. भाई जगताप होते आपल्यासोबत, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष, आणि nana patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झालेले आहेत. ब्रेकिंग न्यूज आपण सध्या बघत आहोत. पटोलेंची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती आता झालेली आहे. याच संदर्भातली आपण माहिती जाणून घेणार आहोत. सागर कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरनं. सागर, काँग्रेसकडून आता अखेरीस अधिकृतपणे ही घोषणा करण्यात आलेली आहे. nana patole काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आता असणार आहेत, काय सांगता येईल त्याबद्दल?
जवळपास नवीन कार्यकारिणी संपूर्ण जाहीर झालेली आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यमान कार्याध्यक्ष होते, जे मंत्री होते, यशोमती ठाकूर विदर्भातून होत्या, दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातून विश्वजित कदम होते, यांना वगळण्यात आलेलं आहे. त्यांच्या जागी आता इतर जे नाराज असलेले आमदार होते किंवा माजी मंत्री होते त्यांना संधी दिल्याचं दिसून येत आहे. आणि विशेष म्हणजे मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बदल केल्याचं देखील दिसून येतं, कारण की नसीम खान हे मुंबईतून आहेत, त्यांना देखील संधी दिलेली आहे वर्किंग प्रेसिडेंट म्हणून, कार्याध्यक्ष म्हणून, हे पाहणं आवश्यक असणार आहे.
हां हां.
दुसरीकडे कुणाल पाटील जे रोहिदास पाटील काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री होते, त्यांचा मुलगा आहे, धुळ्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातून, त्यांना देखील संधी दिली करण्यात आलेली आहे. प्रणिती शिंदे यांना राज्यमंत्रीपदाची संधी होती, पण ती त्यांना नाकारली गेली, त्यातनं वगळण्यात आलं होतं, त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न पश्चिम महाराष्ट्रातून त्यांना वर्किंग कार्याध्यक्ष नावाची जी पोस्ट आहे, पद आहे, ते देण्यात आलेल्याचं दिसून येतं.
हं. हं. हं, हं. हं.
चंद्रकांत हंडोरे आणि नसीम खान यांची नियुक्ती मुंबईसाठी महत्त्वाची आहे, कारण की एक मुस्लिम चेहरा तर दुसरा दलित चेहरा आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कार्याध्यक्ष पदासाठी हे चेहरे दिले आलेले आहेत.
हां.
कुठे ना कुठेतरी जे नसीम खान हे काही अवघ्या मतांनी म्हणजे 400 ते 500 मतांनी पराभव झाले होते, शिवसेनेच्या वतीने कडून उमेदवाराकडून पराभव झाला होता, त्यामुळे वारंवार त्यांच्या मनात एक सल होती की सरकार जरी असलं तरी वारंवार टीका केली होती. अशा नाराज लोकांना खुश करण्याचा प्रयत्न काँग्रेसने या कार्यकारिणीच्या माध्यमातून केल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे nana patole यांची आक्रमकता आणि त्यांची छाप जवळपास या कार्यकारिणीवर दिसून येते. दिल्ली हायकमांडनी पूर्ण विश्वास ठेवून nana patole यांच्या कलाने कार्यकारिणी दिल्याचं दिसून येत आहे.
हां,
एकूणच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेससाठी नवसंजीवनी ठेवण्याचा प्रयत्न nana patole करतील का हा प्रश्नचिन्ह आहे.
बिलकुल.
पण पक्ष अधिक मजबूतीसाठी अधिक कार्याध्यक्ष उपाध्यक्ष देण्याचा प्रयत्न पक्षाच्या हायकमांडने केलेला आहे. नेमका तो यशस्वी ठरतोय का हे सर्व नाखुश लोक परत एकदा सरकारवर कुरघोड्या करतायत वारंवार वक्तव्य करून टीका करून, हे पाहणं आता पुढच्या काळामध्ये औत्सुक्याचं असेल.
हां हां, बिलकुल सागर, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. आपले दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास देखील सध्या आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण बघत आहोत काँग्रेसच्या महाराष्ट्र कार्यकारिणीमध्ये बरेच बदल झाल्याचं दिसतंय. कार्याध्यक्षपदाचे बदल झालेत, प्रदेशाध्यक्षपदी नाना पटोलेंची अधिकृतपणे निवड झाल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. प्रशांत, काय सांगता येईल याबद्दल?
अतिशय महत्त्वाचा आहे. विधानसभा अध्यक्षपदी असलेले nana patole यांनी काल राजीनामा दिला आणि ज्या पद्धतीने हे सगळे सत्ताचक्र फिरत गेले की पूर्वी nana patole यांच्या नावाला प्रचंड विरोध होता, कारण की ते दुसऱ्या पक्षातून आला अशा प्रकारचा काही लोकांचा दावा होता. पण ज्या पद्धतीनं राहुल गांधी आणि सोनिया गांधींनी nana patole यांच्या खांद्यावरती विश्वास टाकलेला आहे आणि विश्वास टाकताना एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ओबीसी चेहरा, खास करून आपल्याला माहीत असेल की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी चेहरा नसल्यामुळे कुठेतरी त्याचा एक मोठा फटका काँग्रेसला बसला होता आणि त्याची काळजी घेत आक्रमक पण ओबीसी चेहरा आणि विदर्भाला सुद्धा न्याय द्यायचा, कारण की आपल्याला माहीत असेल की विदर्भ असा हा प्रांत आहे ज्या प्रांतामध्ये सगळ्यात जास्त काँग्रेसचं मटेरियल आहे आणि काँग्रेस जास्तीत जास्त जागा तिथून निवडून आणू शकतो. जर शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला एक थेट लढत द्यायची असेल तर अशावेळी खास करून काँग्रेसचं एक आक्रमक नेतृत्व असावा असा प्रयत्न खास करून काँग्रेसने केलेला आहे आणि हा nana patole त्या पद्धतीचा चेहरा आहे. आणि सोबतच ते ज्या जातीतून येतात कुणबी, याचं एक मोठं प्राबल्य विदर्भामध्ये आहे.
हां
याशिवाय कुणबी, मराठा आणि तेली समूहांना एकत्र करण्याचं काम नाना पटोलेंनी केलं होतं. त्यामुळे आणि सोबतच शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये त्यांनी जी आक्रमक भूमिका मांडली होती त्या भूमिकेचा फायदा त्यांना यावेळेस नाना पटोलेंना झालेला आहे आणि त्यामुळे ते प्रदेशाध्यक्षपद झालेलं आहे. पण ज्या पद्धतीनं कार्याध्यक्षपदाची नावं जर बघितली आपल्याला तर गेल्या वेळेस 4 कार्याध्यक्ष होती. नितीन राऊत हे कार्याध्यक्ष होते, यशोमती ठाकूर हे कार्याध्यक्ष होत्या, त्यानंतर विश्वजित कदम एक कार्याध्यक्ष होते. या सगळ्यांना यामधून गच्छंती मिळाली. आणि महत्त्वाचं म्हणजे शिवाजीराव मोघे आदिवासी नेते आहेत. यापूर्वी वसंत पुरके यांच्या नावाचा उल्लेख होता, पण वसंत पुरके यांची प्रकृती बघता त्यांना शिवाजीराव मोघेंना संधी देण्यात आली.
हां, बिलकुल
बसवराव पाटील, त्यानंतर मोहम्मद अरीब नसीब खान, कुणाल रोहिदास पाटील, चंद्रकांत हंडोरे, प्रणिती शिंदे. प्रणिती शिंदेच्या माध्यमातून कुठेतरी दलित महिला चेहरा महाराष्ट्रात उभा करण्याचा प्रयत्न काँग्रेसने केलेला आहे आणि त्याचा फायदा काँग्रेसला होतो का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बिलकुल बिलकुल. हा फायदा काँग्रेसला नेमका होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण संघटनात्मक बदल काँग्रेसनं महाराष्ट्रात केल्याचं दिसतंय आणि अनेक वेगळी नावं देखील समोर येत आहेत, ज्या नावांचा समावेश आधी होऊ शकलेला नव्हता, ज्यांना संधी मिळालेली नव्हती त्यांना आता संधी मिळताना दिसतेय.
सोबतच ज्या पद्धतीने
प्रशांत, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.